अभिमान श्रीनगर येथील रिद्धी सिद्धी गणपती मंडळाच्या वतीने गणेश जयंतीचा सोहळा मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला.
अभिमान श्रीनगरातील प्रसिद्ध रिद्धी सिद्धी गणेशोत्सव मंडळातर्फे गणेश जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी गणेश याग आणि भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर दुपारी बारा वाजता पाळणा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महिला भगिनींचा सहभाग मोठा होता. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते श्रींची महापूजा आणि महाआरती करण्यात आली. त्यानंतर गुलालाचा कार्यक्रम संपन्न होऊन अभिमान श्री नगरातून श्रीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, पुरुषोत्तम बर्डे, अमोल बापू शिंदे, श्रीकांत घाटगे, मनोहर सपाटे आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमास होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी सतीश सागर, प्राचार्य शंकर वडणे, ॲडव्होकेट महादेव गोटे, नारायण सुरवसे, सज्जन वडणे, प्रवीण पांचाळ, केसरिया चौरसिया, राजू पटेल, ॲडव्होकेट पराग काळे, रमेश लोंढे परिवार, मनोज खरात परिवार, संतोष भिसे, अंशुल कांबळे, गणेशदादा देशमुख, त्याचप्रमाणे पांढरे परिवार, पैलवान सूरज मोरे, रवी भोसले, तम्मामामा चव्हाण आणि अभिमान श्रीनगरातील मंडळाचे समस्त पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.